मला खूप लोकांकडनं गेले काही दिवस तक्रारी येत आहेत की शरददादा तहसीलदार कार्यालयात जातो, तहसीलदार भेटत नाहीत, ते वेळेवर येत नाहीत, बरेच वेळा तर येतच नाहीत आणि येतात ते कधी 12, 1, 1.5, 2, 3, अगदी 4 वाजता येतात. मनमानीप्रमाणे यांचं काम चाललं आहे. लोकांची कामं खूप पेंडिंग आहेत, लोकं फेऱ्या मारतायत, कामं होत नाहीत. झालं असं की सरकारी नोकरशहा, ज्याला आपण पब्लिक सर्वंट म्हणतो, त्यातलं पब्लिक म्हणजे तुम्ही आम्ही सामान्यजन आणि सर्वंट म्हणजे हे नोकर. पण प्रत्यक्षात वागणं असं आहे की हे मालक आणि आपण यांच्याकडं नोकरांसारखे जातो, साहेब माझे काम आहे अशी विनवण्या करतो. अरे विनवण्या करायचं काम काय आहे? यांना काम करायलाच ठेवलं आहे, पण काम करत नाहीत. लाखोंची पगार फुकटची घेत आहेत, हां, कुठलेही शिस्त नाही. आता हे आमचे मराठा महासंघाचे देशमुख भेटले, EWSची गरीब मुलांचे फॉर्म आहे, त्यांना त्यांचे दाखले मिळत नाहीत, त्यांचे ॲडमिशन अडवून आहेत, त्यांच्या फीचे विषय अडवून आहेत. मामूली साध्यातली साधी कामं आहेत तीही करत नाहीत. ज्याच्यात पैसा आहे तेच फक्त पाहिजे.
आता काय आपली मागणी असेल?
माझ्याकडे कुठले माझी मागणी आहे का हे पब्लिक सर्वंट आहे की नाही, हा पब्लिकचा नोकर आहे की नाही, हा जनतेचा नोकर आहे की नाही? नोकरांनी दिलेल्या वेळेवर इथं हजर झालं पाहिजे, दिवसभर इमाने इतबारे काम केलं पाहिजे. लोक तुमच्याकडं शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपली कामं घेऊन येतात, ती कामं वेळच्या वेळी करून दिली गेली पाहिजेत. नोकरांनी नोकरासारखं वागलं पाहिजे. आम्ही जनता या देशाचे मालक आहोत. आम्ही जो टॅक्स भरतो, टॅक्स म्हणजे इन्कम टॅक्स नाही. आम्ही खाऊचा पार्लेचा 5 रुपयाचा पुडा घेतो, त्याच्यावर पण GST भरतो. जो सामान्य माणूस आहे, म्हणजे अगदी एखादा गरीब अपंग भीक मागत असेल तरीही त्या भीक मिळालेल्या पैशात तो जो खाऊचा पुडा घेतो, बिस्किटचा पुडा घेतो, गोळी घेतो, त्याच्यावर पण त्यांनी टॅक्स भरला आणि त्याचाही हा नोकर आहे. हे सगळे विसरलेत आणि दुर्दैवाने आम्ही जनता देखील हे सांगायला विसरतोय, किंबहुना आमच्यात ती भावनाच नाही की आम्ही या देशाचे मालक आहेत. या देशाने आम्हाला लोकशाहीमध्ये राजा केलेलं आहे आणि त्यामुळे हे चढून बसलेत. मनमानी चालू आहे. याच्या अगोदर ती मानेबाई होती, अत्यंतिक भ्रष्ट बाई होती, अत्यंतिक भ्रष्ट, कोणाचा कोणावर. आणि दुर्दैवाने सांगायचं वाटते, आमचे लोकप्रतिनिधी लोकांच्या प्रश्नांवर कुठलंही काम करताना दिसत नाही, जनतेच्या त्रासावर आवाज उठवताना दिसत नाही.
आता काय नेमकी मागणी असेल की हे वेळेवर यावं, लोकांचे काम करावं, काय?
त्या पाटलांना सांगितलं मी, नायब तहसीलदारांना, की तुम्ही माझा त्यांना नंबर दिला आहे, यांची वेळ घ्यायची आणि सांगायचं आहे, अपॉइंटमेंट द्यायची, त्याप्रमाणे पुन्हा मी जायला विचारायला येतो. तुम्हाला नोकरी करायला जमत असेल तर करा, जमत नसेल, उशिरा उठायची सवय असेल, नोकरी सोडा, घरी बसा. 10,000 पण पगार कोण देणार आहे तुमची ती लायकी तेव्हा समजेल. लाखोंचे पगार घेता, वर जनतेचा घाणेरडा शब्द आहे, तेही खाता. यांनी वेळेवर यावं, शहाणं व्हावं, सुधरावं, नाही तर आम्हा जनतेला, सामान्य माणसाला मालक म्हणून आमची भूमिका बजावायला लागेल आणि ते काम आम्हाला चांगल्या प्रकारे करता येतं. दरवेळेला ते केलंच पाहिजे असं आवश्यक नसल्याकारणाने इशारा द्यायला आलो आहे.